अकोला विभाग नियंत्रक कार्यालयासमोर एसटी कामगार संघटनेचे पदाधिकारी आमरण उपोषणावर. राज्य परिवहन महामंडळाच्या अकोला विभाग नियंत्रक कार्यालयासमोर एसटी कामगार संघटनेच्या सहा पदाधिकाऱ्यांनी पंचवीस ऑगस्ट रोजी दुपारी बारा वाजतापासून आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. अठरा ऑगस्ट रोजी झालेल्या चर्चेत प्रशासनाने मागण्या मान्य करून तेवीस ऑगस्टपर्यंत तोडगा काढण्याचे आश्वासन दिले होते. मात्र ठरलेली मुदत उलटूनही कारवाई न झाल्याने संघटनेने आंदोलन पुन्हा उभारले आहे. बिंदुनामावली प्रमाणित करून पदोन्नती, भरती व नियुक्ती प्रक्रिया तातडीने सुरू करावी ही संघटनेची प्रमुख मागणी आहे. पवन शिंदे, इंद्रसिंग राठोड, विनय बोदळे यांच्यासह सहा पदाधिकारी या उपोषणात सहभागी असून इतर पदाधिकाऱ्यांचा पाठिंबा आहे.
आज दिनांक पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र एसटी कामगार संघटना अकोला विभागाने दिनांक एकवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी जी उपोषण नोटीस दिली होती, त्याच्यातील प्रलंबित मागण्यांच्या संदर्भात आज उपोषणास सुरुवात केलेली आहे. त्यातील प्रलंबित मागण्या अशा आहेत की जे गेल्या पाच सहा वर्षापासून या विभागाची बिंदुनामावली अद्ययावत नसल्यामुळे जे पदोन्नती प्रलंबित होत्या, त्यानंतर नव्याने भरती करता येत नव्हती, या मागण्यांसाठी मुळात कर्मचाऱ्यांचं अतोनात नुकसान होत होतं. त्याचप्रमाणे इतर विभागातून बदलून येणारे कर्मचारी सुद्धा या विभागात येऊ शकत नाही. त्याकरिता आम्ही उपोषणात बसलेलो आहोत. प्रशासनाने आमचे मुद्दे त्वरित निकाली काढावे व संघटनेला व कामगारांना न्याय द्यावा.